खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र.
है उम्मीद को जीत में बदले, सपनों को मुमकिन कर दे. लड़ मिट्टी तेरी आन बनके, हौसलों की शान बनके, निशाना तान ले तू अब ना हार तू. खेल नहीं ये जुनून है, हर दिल की धड़कन में धूम है, उम्मीदों के आसमां को छू ले तू.
पुण्यात अ, फर्ग्युसन कॉलेजला सेकंड इयर बी एला शिकते आणि गेले अ, पाच सहा वर्ष टेबल टेनिस खेळते. गेले तीन चार वर्ष अ, इंडियाला रेप्रेझेंट करते पॅरा टेबल टेनिसमध्ये. अ, आत्ता इथे अ, खेलो इंडिया पॅरा गेम्ससाठी अ, महाराष्ट्राकडून खेळायला आले होते. अ, मला ब्रॉन्झ पदक मिळालं विमेन्स सिंगल्स क्लास नाईनमध्ये आणि अ, पुढे जाऊन पुढच्या एडिशनमध्ये ब्रॉन्झचं गोल्ड करायचा नक्की प्रयत्न राहील आणि तसंच इंडियासाठी पण पुढे जाऊन खेळत राहायचा अ, प्रयत्न राहील. टीम महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.